नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा 12 मे भागामध्ये अक्षरा न आल्यामुळे भुवनेश्वरीचं डोकं बंद पडतं. ती विचार करते, सुनबाई लई हुशार आहेत, मला वाटलंच होतं तेवढ्या सहजासहजी नाही येणार, पण एक मन वाटलं आईचं ऐकतील आणि आई घेऊन आल्यानंतर आमचा काय बी संबंध राहणार नाही. भविष्यात आम्ही त्यासनी बोलू शकलो असतो का आम्ही नव्हतो आलो न्यायला, पण त्या तर आमच्यापेक्षा पण हुशार निघाल्यात. झाला आता आमचा निर्णय झाला. ती आता आजीकडे जाते आणि म्हणते आई. आजी म्हणते भुये. ती म्हणते आई, आम्ही एक निर्णय घेतला की आम्ही शाळा पण बंद करणार नाही आणि सुनबाईला पण घरला आणणार. आजी म्हणते भुये, एक लक्षात ठेव, तू जर शाळा बंद केली ना सुनबाई काय घरला येत नाही. भुई म्हणते अशा कशा येणार नाही? ती म्हणते बघ मग, अगं तिची अटच आहे आणि मला नाही वाटत ती तिचा हट्ट सोडल. भुवनेश्वरी म्हणते ते तर आमासनी ठाव आहे, त्यालाही हट्टी येत, पण एक लक्षात ठेव आई, आम्ही काय कमी हट्टी नाही. आजी म्हणते भुये, या हट्टा हट्टात तुझं लग्न राहायचं, तू तुझ्या लग्नासाठी शाळा नाही बंद करू शकत का? भुई म्हणते शाळेचा विषय काय आता आमच्या हातात नाही, कोर्टातून नोटीस गेली या. आजी म्हणते परत एकदा सांगते, तू जर कवा शाळा बंद केली ना ती कवाच घरला येत नाही. भुई म्हणते अशा कशा नाही येणार, उद्या आम्हीच जाणार आहोत त्यांना आणायला. आता भुवनेश्वरी माहिती काढते की अक्षरा सकाळी मंदिरात कधी जाते, त्या वेळेच्या पहिले ती बरोबर मंदिरात पोहोचते. पण चारुहास मात्र अक्षराला फोन करतो, अक्षरा ती पडली बाहेर तुला आणण्यासाठी. आता तिची नवीन काय खेळी असेल, काय कारस्थान केलं असेल ते नाही सांगू शकत. ताई स्वतः मास्तरडीला आणायला गेली, यामुळे दुर्गीची मनात खूप तडफड चालू असते. ती म्हणते या ताईला ना म्हातारचळ लागलाय, स्वतः लग्न करायसाठी काय बी करायली, त्या मास्तरडीला आणायला गेली, हिला काहीच वाटत नाही का? एरवी तर स्वतःला लय स्वाभिमान समजते, काय मोठ्या मोठ्या डिंग्या मारत असते आणि आता गेली त्या मास्तरडीसमोर गुडघ्यावर. बाकी समदासनी काय म्हणती, मी याला गुडघ्यावर आणील, मी त्याला गुडघ्यावर आणील, पण त्या मास्तरडीने हिलाच गुडघ्यावर आणलंय. पण ताई तू किती प्रयत्न कर, मी तुझं लग्न काय होऊ देत नाही. त्या मास्तरणीने हिची चांगलीच हौस करायला पाहिजे. अक्षरा मंदिरात पोचते आणि भुवनेश्वरीला बघते, मनात म्हणते अच्छा माझ्या पहिले पोचल्या का, हे एवढ्या हुशारीना काय करतील ते सांगता येत नाही, मला सावध राहायला पाहिजे. भुवनेश्वरी अक्षराला बघते, पुढे बघून स्माईल करते. आता अक्षरा येते, त्यांच्या शेजारी उभा राहून देवाला नमस्कार करते. भुवनेश्वरी तिच्याकडे बघते आणि स्माईल करते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.